तुम्ही थांबा की, तुम्ही थांबा की.
दादांची गाडी इकडे पुढे घ्या. दादांची गाडी, दादांची गाडी इकडे.
जी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बसा दादा, तिथेच बसा, तिथेच बसा, तिथेच बसा. मी विनंती करते, तिथेच बसा. छत्रपती संभाजी ब्रिगेड, मुस्लिम समाजातील सगळे हे अ, नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी इथे या रॅलीला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांचं सर्वांचं इथं पुन्हा एकदा स्वागत करते आणि त्यांनी तिथेच बसावं अशी विनंती आहे. तिथेच बसा, विनंती आहे. पाठीमागच्या बाजूला उभे असलेले दादा तिथेच बसा, दादा तिथेच बसा. खाली बसायचा प्रयत्न करा, कारण तुम्ही मध्ये उभारल्यावर बाकीचे सगळे उभे राहतील. काही वेळातच सन्माननीय जरांगे पाटील साहेब इथे येणार आहेत. मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरातून हा द्वेष आहे की आपल्या हक्काचं आरक्षण, आपल्या हक्कासाठी आणि आपल्या न्यायासाठी आपण झगडतोय.